C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
Chikhli नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचे राजकीय वातावरण चांगलेच तापू लागले असून भाजपने आज आपल्या विजय यात्रा आणि प्रचार मोहिमेचा भव्य शुभारंभ केलाय. आमदार श्वेता महाले पाटील यांच्या प्रेरणा, मार्गदर्शन आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या उत्साही सहभागामुळे हा कार्यक्रम अत्यंत दिमाखात पार पडलाय. शहरातील रेणुका माता मंदिरातून यात्रेची सुरुवात करण्यात आली. या यात्रेमागील मुख्य उद्देश भाजप उमेदवारांना आशीर्वाद मिळावा, शहराच्या विकासाच्या वाटचालीला गती मिळावी आणि जनसंपर्क मजबूत करणे असा आयोजकांनी स्पष्ट केलाय. प्रचार यात्रा सुरू करण्यापूर्वी शहरात बहुधर्मीय आशीर्वाद विधी संपन्न झाले. रेणुका देवीला पातळ चढविण्यात आले. खैरुशा बाबा दर्ग्यावर चादर अर्पण करून सद्भावनेचा संदेश देण्यात आला. नागसेन बुद्ध विहारात भगवान गौतम बुद्धांना नमन करून शांतता व समतेचा संदेश दिला. तर जुन्या गावातील अंधेरा महादेव परिसरात आमदार श्वेता महाले यांच्या हस्ते प्रचाराचे नारळ फोडून शुभारंभ करण्यात आले. या सर्व विधींमुळे शहरात धार्मिक सौहार्द आणि एकात्मता अधोरेखित झाली. यावेळी नागरिक आणि समर्थकांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. ढोल ताशांच्या गजरात, जयघोषात आणि घोषणाबाजीमध्ये वातावरण रंगून गेले होते. आगामी निवडणुकीत ही प्रचार मोहीम भाजपसाठी निर्णायक ठरेल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय.
आपल्या चिखलीच्या लाडक्या कर्तव्यदक्ष आमदार shwetatai mahale Patil यांच्या शुभ हस्ते अंधारा महादेव मंदिरामध्ये संपन्न झाला. उमेदवारी काल सव्वा वाजता जाहीर झाली. नगराध्यक्ष पदाची उमेदवारी करता इतका प्रयास करावा लागतो, जसे जे मुलं M P S C U P S C ची परीक्षा देतात आणि त्या चाळणीतून लाख लोकातून दोन लाख लोकातून एखादा पास होतो, तसं आमदार ताई आणि आमचे मार्गदर्शक विद्याधरजी महाले साहेबांनी त्याची चाळणी केली आणि काल सव्वा वाजता माझ्या नावाची त्या ठिकाणी घोषणा झाली.
मला हे सांगताना अतिशय आनंद होतो की श्यामभाऊ वाकतकरनी माझ्याबद्दलचा परिचय पूर्ण दिला. माझ्यापेक्षा जे वरिष्ठ लोक आहेत त्यांना माझी खरंच परिस्थिती माहिती आहे. ज्या माणिक भाऊ चव्हाण आता या ठिकाणी हार विष्णुपंत जोगदंडेंना घातला, त्यांच्या अंगा खांद्यावर मी खेळलो आहे, ते माझ्या वाड्यात राहत होते. हे भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना आमदार ताईच्या बरोबर गेल्या सहा सात वर्षापासून अतिशय छान, अतिशय चांगले काम, अतिशय विकासाचे काम ताईच्या माध्यमातून या मतदारसंघात झाले. तुम्ही म्हणाल मतदारसंघात काम झाले, आपल्याकडे काय झालं? स्मशानभूमीमध्ये एक दिवस मातीच्या कार्यक्रमाला आम्ही हजर होतो, तेव्हा तुम्हाला माहिती आहे की अलीकडे जे शेड बांधलेलं आहे ते आपण महिलांसाठी बांधलं. पलीकडे पुरुषांच्या शेडमध्ये ताई आपण बसलो होतो. मी फक्त ताईंना एवढा शब्द टाकला की ताई, महिलांसाठी बसायला जागा नाहीये, तुम्ही काही निधी मंजूर करा. लगेच एका क्षणात ताईने सुमारे तीस लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर केला आणि त्या स्मशानभूमीमध्ये पुरुषांना बसायची व्यवस्था, त्याचप्रमाणे महिलांना सुद्धा बसायची व्यवस्था आहे. मी तुमच्या पाया पडतो, आपल्या जुन्या गावातून नगराध्यक्ष पदाकरता आणि दोन्ही सदस्य जे आहे त्यांच्याकरता प्रचंड बहुमतानं त्या ठिकाणी कमळ या निशाणीवर शिक्का मारा आणि मला आपल्या Chikhli नगराची सेवा करण्याची संधी द्यावी.
आज Chikhli नगरपालिकेसाठी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार पंडितदादा देशमुख तसेच चौदा प्रभागामधील अठ्ठावीस उमेदवार यांच्यासोबत श्री रेणुका माता मंदिरला आम्ही आज पातळ चढवले, खैरोशा बाबा यांना चादर चढवली आणि नागसेन बौद्ध विहार या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना केली. आणि आज पंडितदादा देशमुख यांचं जे यांची जी कर्मभूमी आहे त्या कर्मभूमीमध्ये म्हणजे अंधेरा महादेव या ठिकाणी प्रचाराचं नारळ फोडलं. मला विश्वास आहे की ही जी दादांची कर्मभूमी आहे या ठिकाणाहून प्रचंड बहुमताने दादा पुढे येतील आणि जे शेवटचा जो प्रभाग चौदा आहे तोपर्यंत सुद्धा हा लीड कापला जाणार नाही, अशा पद्धतीचा भरघोस असा प्रतिसाद, मतदानरूपी आशीर्वाद हा दादांना मिळणार आहे. आणि या Chikhli नगरपालिकेवरती एकतर्फी भारतीय जनता पार्टीची सत्ता त्या ठिकाणी येणार आहे. भारतीय जनता पार्टी म्हणजे विकास आहे हे ब्रीद वाक्य चिखलीकर अनुभवत आहेत आणि मला पूर्ण या ठिकाणी गॅरंटी आहे की Chikhli नगरीमधला जो मतदार आहे तो अतिशय जागरूक आहे. हा फक्त आणि फक्त विकासाच्या सोबत त्या ठिकाणी राहणार आहे.